देशात लोकसभेनंतर भाजपाला पुन्हा एकदा भाजपाला सर्वात मोठा धक्का. या दोन राज्यामध्ये भाजपाचा सुपडा साफ झालेला दिसत आहे. लोकसभेचं वातावरण निवळलं असलं तरी लोकसभेत भाजपाचा देशातच पराभव झालेला दिसत आहे. इतरांच्या कुबड्या घेऊन देशावर भाजपा राज्य करत असली तरी 3 दिवसापूर्वी या दोन राज्यात झालेल्या मतदानानुसार आता उद्या होणाऱ्या निकालाची NDTV याने पोल केलेली आहे आणि एक्झिट पोल आपल्यासमोर आलेला आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये ज्या निवडणुका झाल्या आणि उद्या निकाल आहे त्यामध्ये कोणाच्या किती जागा येतील याचा अंदाज आपल्याकडे आलेला आहे. हरियाणामध्ये 90 जागांवर मतदान झालं, त्यामध्ये बहुमतासाठी 46 जागा आवश्यक आहेत. त्यामध्ये कोणाला किती जागा मिळणार आहेत ते आपण बघूया. त्यामध्ये भाजपाला 27 जागा आहेत, काँग्रेसला 54 जागा, म्हणजेच एक हाती सत्ता काँग्रेसची हरियाणा विधानसभेवर होत आहे. इनेलो 3 जागा आणि अपक्ष 6 असं मिळून तेथे काँग्रेसचं सरकार बनत आहे. दुसऱ्या राज्यात म्हणजेच जम्मू काश्मीरमध्ये ज्या निवडणुका झाल्या आणि त्याचा निकाल कसा येईल त्याचा अंदाज आपण बघूया. त्यामध्ये 90 सीट होत्या, त्यामध्ये 46च बहुमतासाठी जागा लागतील. त्यामध्ये भाजपाच्या 27, काँग्रेसच्या 42, PDP 7 जागा आणि अन्य म्हणजेच इतर अपक्ष किंवा इतर छोटे मोठे पक्ष त्यांच्या 14 जागा, म्हणजेच भाजपाला फक्त 4 जागा कमी पडतील. परंतु भाजपासोबत असलेले अपक्ष 5पेक्षा जास्त आहेत, त्यामुळे काँग्रेसची एक हाती सत्ता यासुद्धा राज्यावर येईल. त्यामुळे दोन्ही विधानसभेमध्ये भाजपाचा पराभव होत आहे आणि भाजपाने सपाटून मार खाल्लेला दिसत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या महाराष्ट्रातसुद्धा महाराष्ट्राची जनता भाजपाचा पराभव करायला आतुर झालेली दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असाच निकाल महाराष्ट्रातसुद्धा लागेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.